पोरींना जर आई सांभाळत असेल तर मला टेन्शनच नसतं. म्हटलं आईसाठी थोडा चहा करावा, तेवढेच आई फ्रेश होतील. आईसाठी चहा केला आणि देण्यासाठी गेले तर आई मोबाईलमध्ये फोटो बघत होत्या. तेव्हा मला कळलं की माझ्या चेहऱ्यामध्ये किती बदल झाला आहे. आधी माझा चेहरा खूप डल झाला होता, पण आता खूप ब्राईट झाला आहे. आणि हा डिफरन्स कुठल्याही सिरम किंवा क्रीममुळे नाही झाला, फक्त एका फेसवॉशमुळे झाला आहे. आपण स्किन केअरमध्ये फेसवॉशकडे एवढं दुर्लक्ष करतो की विचारूच नका. आता माझा जो फेसवॉश मी यूज करते तो आहे गुड वाईबचा ubtan डिटेन फेसवॉश. हा पूर्ण टॅनिंग रिमूव्ह करतो, सोबतच स्किन ब्राईटसुद्धा करतो आणि तुम्हाला नॅचरल ग्लोसुद्धा देतो. सोबत डेड स्किन सेल्सला एक्सफोलिएट करतो. रोजच्या वापरासाठी एकदम बेस्ट आहे. हा फेसवॉश खूपच मस्त आहे. पण माझ्याकडे अजून दोन फेसवॉश आहे जे मी तुम्हाला रिकमेंडेड करणार आहे. एक आहे मिल्क फेसवॉश, ज्या लोकांची स्किन ड्राय आहे आणि ज्यांना मिल्की टेक्स्चर हवा आहे त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. त्यानंतर आहे टी ट्री फेसवॉश, जो ऑइली स्किनसाठी आणि ॲक्नेसाठी एकदम बेस्ट आहे. याचा टेक्स्चर जेलसारखा आहे आणि हा देखील बेस्ट आहे. या तिन्ही फेसवॉशला four point three plus rating आहे. पर्पल डॉट कॉमवर हे तिन्ही फेसवॉश फक्त तीनशे रुपयाच्या आत मिळतात. हे खरेदी करायचे असेल तर पर्पल डॉट कॉमवरून तुम्ही खरेदी करू शकता
किंवा क्यू आर कोड स्कॅन करा.